नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश गुरव तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ म्हणजे आज आहे आमच्याकडे आरतीवाल्यांसाठी स्पेशल असा बटाटे वड्यांचा बेत. तर म्हणजे आजूबाजूचे सर्व एकत्र मिळून अशी आरती करतात. तर कोणाकडे म्हणजे कोणा ना कोणाकडे कसं काय काय ना काय असं म्हणजे असतंच. तर आज आमच्याकडे आहे बटाटे वड्यांचा बेत. तर चला मग दाखवतो तुम्हाला गावची आरती वगैरे गणपतीची. आणि त्याच्यानंतर आहे बाबांकडे भजन, म्हणजे माझ्यावर असतो जो बाबा, म्हणजे कोण म्हातारा वगैरे असं नाही, त्यांच्या इथे भजन आहे. तर भाऊ पाहू मग तिथे म्हणजे बाबाने काय आज मेनू ठेवला आहे स्पेशल, म्हणजे गणपतीतून कोणाकडे काय काय ना काय तरी असतंच असतं. तर मग चला मग पाहू पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आमच्याकडे आरतीवाल्यांसाठी बटाटे वड्यांचा प्लॅन चालू आहे. मुनालीबाई, मनोवहिनी. बटाटे वडे सर्व करतात थोडं. तर आता आरती सुरू होईल आमची.
या.
जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा. आवाज ताण ना जरा.
हा.
बाबू, हवा नाही का? खाली बाहेर खाली बघ.
आलो आलो आलो.
तू नको पाटणं.
तू कसं पाठ राख ना.
मी आधी घेत नाही.
तिकडं पंख्यावर जाय, पंख्यावर जाईल बघ.
मोठं आलो.
बाबू, पाणी का?
इकडं बाबा, दोनच राहिल्या, पंख्यावर नेऊ नको इकडं.
हे होतं?
टेबल घे, टेबल घे.
जीजीच घे, जीजीच घे.
ये म्हाताऱ्या पहिला.
थंड. तर आता वडे आहेत आरती वाल्यांसाठी. आरती वाल्यांसाठी वडे आहेत. ते बाबड्या बघा, वडा चटणी कशा आहे?
बाबू, तू घे आधी, वाटलीच नाही यांना.
नाही, तुझी वाटणी खाऊ बस आधी.
असं
सफल आहे, सफल.
हे दे. हे आणि हे दे. ते कोणते दे आमच्या.
पेडी बाबाकडे ठेव. मिसळ नाही आहे, वडापाव.
हम्म?
घे. काय करू?
बाबल्या काय गेलो?
काय नाही का?
खाली पडलं, ताटात पडलं कापूर.
सांची खाली खाली बघ.
जीजी.
थांब.
वल्ले वल्ले चिऊ काय आहे वल्ले?
काय बाबू ये? बाबू काय आहे?
चिऊ ताई का तो?
सारख्या वेगवेगळं होतं काय रे? वड्याचं खातो काय वेगवेगळं होतं की काय लहान
वडो कसा होता? मोठो पाहिजे वडो.
मुन्ना ना, मुन्ना पप्पा म्हणताय तुझं बघ आता काय त्या पप्पाच म्हणताय तुझो.
दे आणखी. कोणता बिराड बरा मोठ मिनिटा खाव.
होय.
दोरी येता.
हो जीवू. हो जीवू.
कोण
चिऊ आमचा वडा वाटताय.
नाशिक आहे.
कोणाचे? मी नीट ठेवतो ते.
वड्याचे
वडो नीट ठेवायचे आहे ना, वडो नीट ठेवतो ते मी त्याच्या बायकोला.
नीटच आहे तो. मस्त आहे.
चिऊ वडो कसा आहे?
मस्त आहे.
कसा आहे?
चटणी नको जास्त खा. तू सांग ये.
आई कशी नसते?
गोड चटणी आण मुन्ना. गोड चटणी आण.
चटणी दे. ते दे आधी ती मम्मा थांबता येते. काय झालं ते हे खा.
खाली ठेव.
हाय त्याच्याकडं, हाय त्याच्याकडं.
आपण दे वडवा.
आपण दिले ना का गो?
वेरणाच दे.
त्यासनी देस म्हणा.
बाबले वाढू दे.
अरे तू
खाली काय?
कसली आहे ती बघूया ते दाखव.
ही बघ कशी.
डोसा कर ना. एक आहे.
काय ह्यानं दोन वड्या
चणे डाळ आहे.
अरे बिर्याणी दे वडो.
कसली?
चणे डाळ आहे काय? उमरेश टाक, डोसा कर.
काय वडो माझ्या नशिबात नाही.
का? साईडला ठेव.
मुन्ना, तो वडो घेऊन जातो.
ढोकलो तो पिवलो तो ना.
काठी बनवलं होतं आणि चटणी बनवलं होतं.
बबन, माईक वाढवून जा. बबन, माईक वाढवून जा. तर आता आणि भाऊ काढलो भजनासाठी. स्वप्नील गुरव.
काव्या.
काव्या आणि ही काव्या. बाबा काही गेलो लागताय तो.
माझा.
आणि बाबा गुरुवाच्या घरी बाबा आज एक भजन म्हणणार आहे, अभंग. भाऊ, काय आहे स्पेशल? मिसळ पाव.
पाव नाही भेटले.
ना.
आज वडे पण झाले ना.
हो, आमचे झाले खाऊन.
तेलकट घालू नको ना.
नाही, आमच्याकडे स्पेशल मेनू असतात रोज. आणि ही आमची अक्षता.
आणि कोण बाबा?
अच्चो.
हा? ही चाची नाही.
ही बाबाची मम्मी.
कसं काढला आधी बघूया तरी.
हो. तीन लाव तू, तीन लाव.
खरखर कसो.
लाजता कसे? तीन लाव.
काय आलं?
मग ढोलकी बिलकी खाऊ नको.
खाय.
खै जाव आता बुलबुट काय रे इकडं?
चू खय गेला?
आम्ही खै जाव?
वक्रतुंड महाकाय. वक्रतुंड महाकाय. समप्रभा.
पुंडलिक वरदा.
हरी.
मंगलमूर्ती तुमची देवा मंगल तुमचे रूप, मंगलमूर्ती तुमची देवा मंगल तुमचे रूप.
काय अंजे अंजे अंजे.
गो. तुझी बाजू आली आणि भजना आली
मी फक्त खेळवाय आलो.
तू आपल्या भावंडा केलं लोकांची भावंडा.
खेळायला.
श्री गणपती गजानन महाराज की जय.
काका नाही याचे काठी वाटली होती.
अय्या अय्या.
पाणी गेलं असतं.
काय काय अगं काय आहे? काय आहे? काय?
बाप्पा गजानना पार्वती नंदना आमच्या भजनामध्ये जोडी.
डबल टोको. डबल टोको.
बाप्पा गजानना पार्वती नंदना आमच्या भजनामध्ये जोडी.
बाप्पा गजानना पार्वती नंदना आमच्या भजनामध्ये जोडे. बाप्पा गजानना
हो ह्या तिकडे.
बाबीता, बाबीता.
हो बाबू टाक हे.
सामान बघ, सामान.
बघा, मिसळ आणलेली आहे.
बस येतोय.
भजनावाल्यांना मिसळ आहे.
बस घेता.
मसाले.
ती बाई अगदी बाबू.
अरे असं रे दूर घे मी हात.
ते बाबले ताट घे इकडे पुढे.
लसण टाकू नको.
एक गोट्या यातला घे. फरसाण टाकलेली आहे.
आता टाकलेलं तेवढं घे ना ते.
अरे टाकलेले घे.
काय होत आहे ते?
आता नाही जेवढं आहे तेवढं खा प्रसाद, बाकीच्या नंतर नाही करत तू.
खा.
लिंबू नाही आणलं. हे लिंबू आहे, लिंबू आहे हो. हा
शनिया.
थोडं घे.
अरे ते आमची टोपी आणणार होतं ते काय झालं?
दिले ना परवा एक एक दोन टोपी.
खय दिलं? तो बाप पप्पा तुझं कोणा वाचा मोकत केला त्याच्या.
दोन चार दोन चार असले तर दे.
ना आता ना का परवा गणपती दिले ना टी शर्ट बिशर्ट साडे
टी शर्ट दिलं, टोपी सांगत दिले होते ते.
थंडीतनं बरे शाल कान काना पाय
टोपी टोपी
ना बघ ह्याला भाजलं.
ते दोन चार असले तर.
सगळं ढवळू लागत
काय नाही बघ.
होय ना.
ना.
पण हे बघ, उद्या भजना सामान
उद्या देतो.
तू दिलंस.
हा उद्या देतो बोलतो ना.
अरे उद्याच्या आयला उद्या तू उद्या दिलंस ते टोपिया सोड विषय असं किती ते उद्या आयतवार गेलं.
उद्या उद्या देतो, उद्या देतो.
हे दीदी.
हे कांदा कोणा पाहिजे तो?
पाणी पाणी.
देव कांदो. बस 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 बस.
आणि
आता बघ माग.
येता पाठीमागं मग किती पाहिजे?
ते बघ तांबे अनेक तांबे आहे ते बेडे अनेक तांबे.
बघ दोन तिकडे.
काय इथं.
हे कांदा ठेव.
मग पाणी पाणी कशा करायचं? पाणी बाटी तांबे आहेत ना.
कांदो देव कांदो कांदा हे आपले कांदो हे तू कांदा पाहिजे का?
पाणी पाणी पाणी.